डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे नाराजी नाट्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 30 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणामध्ये, राजकीय पक्षामध्ये, गटात तटामध्ये राजकीय नाट्य रंगत, त्याबरोबरच नाराजी नाट्य सुद्धा रंगत. याच नाराजी नाट्यावरती भाष्य करणारी आणि त्याची वस्तुस्थिती सांगणारी, त्यासोबत त्याची कारण मीमांसा सांगणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे नाराजी नाट्य. कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते, कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते. निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते, निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते, नाराजी नाट्य रंगले जाते. पुन्हा एकदा वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते, कुणाचे स्वप्न भंगवले जाते, कुणाचे स्वप्न भंगले जाते. निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते, निष्ठेचा तमाशा झाला की नाराजी नाट्य रंगले जाते. आता या नाटकाची नांदी कशी असते हे दुसरं कडवं उलगडून दाखवते आहे. तेव्हा वात्रटिकेचं दुसरं कडवं. ज्यांना ज्यांना संधी भेटते, ज्यांना ज्यांना संधी भेटते त्यांची मात्र चांदी असते. चंगळ मजा. ज्यांना ज्यांना संधी भेटते त्यांची मात्र चांदी असते. सर्वांच्या नाराजी नाट्याची वेगवेगळी नांदी असते, सर्वांच्या नाराजी नाट्याची वेगवेगळी नांदी असते, वेगवेगळी नांदी असते. ती श्रेष्ठींना जशी समजते तशी त्यांच्या चाहत्यांना किंवा त्यांच्या अनुयायांना सुद्धा, त्याही पुढे जाऊन भक्तांना सुद्धा समजते. हे सांगणार दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्यांना ज्यांना संधी भेटते, ज्यांना ज्यांना संधी भेटते त्यांची मात्र चांदी असते. ज्यांना ज्यांना संधी भेटते त्यांची मात्र चांदी असते. सर्वांच्या नाराजी नाट्याची वेगवेगळी नांदी असते. सर्वांच्याच नाराजी नाट्याची वेगवेगळी नांदी असते, वेगवेगळी नांदी असते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं जे आता नाराजी नाट्याची भैरवी आपल्या समोर सांगते आहे, वात्रटिकेच्या शेवटच्या, पुढच्या आणि तिसऱ्या कडव्यात. सर्वांच्या कथा सारख्याच, सर्वांच्या कथा सारख्याच तरी वेगवेगळे रंग देऊ लागतात. सर्वांच्या कथा सारख्याच तरी वेगवेगळे रंग देऊ लागतात. सगळे यशस्वी कलाकार वेगवेगळ्या भैरव्या गाऊ लागतात. सगळे यशस्वी कलाकार वेगवेगळ्या भैरव्या गाऊ लागतात. वेगवेगळ्या भैरव्या गाऊ लागतात. भैरव्या झाल्या की नाटक संपलं. पुन्हा एकदा वात्रटिकेचं तिसरं शेवटचं कडवं. सर्वांच्या कथा सारख्याच तरी वेगवेगळे रंग देऊ लागतात. सर्वांच्या कथा सारख्याच तरी वेगवेगळे रंग देऊ लागतात. सगळे यशस्वी कलाकार वेगवेगळ्या भैरव्या गाऊ लागतात. सगळे यशस्वी कलाकार वेगवेगळ्या भैरव्या गाऊ लागतात. वेगवेगळ्या भैरव्या गाऊ लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं नाराजी नाट्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.